मी SB झाडे, कृषी पर्यवेक्षक, तालुका कृषी कार्यालय भिवापूर. आपण आज श्री सम्राटजी बहादुरे, मौजा नवेगाव, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर यांच्या शेतावर आलेलो आहे आणि आपण त्यांची जी भाऊसाहेब फुंडकर योजनेअंतर्गत संत्रा लागवड केलेली आहे त्याबद्दल त्यांचं आपण मनोगत इथं जाणून घेणार आहोत. बहादुरे साहेब, आपण ही फळबाग कधी लागवड केली आहे?
नमस्कार सर, ही फळबाग मी 2020लाच लावलेली आहे, भाऊसाहेब फुंडकर यांच्या योजनेतून, तालुका भिवापूर कृषी अधिकारी यांच्यामार्फत.
आपण या बगीच्यात किती झाडे लावलेली आहेत?
सर, या बगीच्यामध्ये टोटल मी 500 झाडं लावलेली आहेत.
आपल्याला या योजनेची माहिती कोणाकडून मिळाली होती?
सर, या योजनेची माहिती तालुका भिवापूर कृषी अधिकारी यांच्यामार्फत श्री जारोंडे साहेब, श्री थावरी साहेब आणि श्री अजून ते कृषी अधिकारी त्यांच्यामार्फत मिळालेली आहे.
आपणाला या योजनेविषयी इत्थंभूत माहिती देण्यात आली होती?
या योजनेमध्ये संपूर्ण माहिती मला पूर्ण देण्यात आली होती.
आपण या बगीच्यामध्ये आता जवळपास 2020 मध्ये लागवड केलेली आहे आणि यापासून आपल्याला उत्पन्न चालू झालेलं आहे का?
हो सर, या बगीच्यामध्ये उत्पन्न माझं चालू झालेलं आहे. 2024 पासून मला उत्पन्न चालू झालेलं आहे.
अपेक्षित किती उत्पन्न आपण घेतलं आहे आपण?
2024ला माझं पहिलं उत्पन्न चालू झालं आहे. मॅक्झिमम 1 लाखाचं मला पहिल्या वर्षी उत्पन्न झालं आहे. काही झाडं त्याच्यामध्ये आले होते, काही झाडं नव्हते आले. त्यामध्ये मी आंबिया बार घेतला, त्याच्यामुळे मला 1 लाखाचं फक्त उत्पन्न झालेलं आहे आणि त्याच्यात आंतरपीक होतो, त्याच्यामुळे बाकीचा खर्च माझ्या त्याच्यातून निघून गेलेला आहे.
आपण यामध्ये कुठलं आंतरपीक घेता?
त्याच्यामध्ये पराठी प्लस सोयाबीन, आता सध्या तिसरं पीक आहे माझ्याकडे मूंग आहे, उडीद आहे, गहू आहे, अशा प्रकारचे पिकं घेतो.
हा, यापासून आपल्याला आंतरपीकापासून किती उत्पन्न मिळतं सरासरी?
आंतरपिकापासून मला मागच्या वर्षी 2.5-3 लाखाचा कापूस झालेला आहे. यावर्षी मी तिसरं पीक घेतलेलं आहे. याच्यापासून मला 1, 2, 3 लाखाचं उत्पन्न होण्याची शक्यता आहे आणि कापूस हा वेगळा राहिला.
असं यावरून असं लक्षात येते की आपण आंतरपीक तर सोबत घेतच आहे आणि बगीच्याचं जे उत्पन्न मिळतं आपल्याला 1 लाख मिळाले आहे ते आपल्याला बोनस या स्वरूपात मिळाले आहे आणि भविष्यात या बगीच्यापासून आपल्याला किती उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे यावर्षी?
पुढे चालून या बगीच्यामधून मला तर भरपूर उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे, पण आंतरपिकामध्येच माझा सगळा खर्च भागून जातो.
असं
त्याच्यामुळे आंतरपिकात माझा सगळा खर्च निघून जातो ना, जे राहिलेलं जे पिकाचं जे फळबागेचं जे उत्पन्न आहे ते बॅलन्स राहून जातो माझं पूर्ण.
या उत्पन्नाची आपण विक्री कुठं करता?
या उत्पन्नाची विक्री मी जागेवरच एक जे आपले ब्रोकर असतात ते येऊन वाडी घेऊन जातात आणि तेच काढून माल काढून घेऊन जातात. त्याच्यामुळे आम्हाला कुठे बाहेर विकायला जायची जरूरत नाही. तेच राखणी करतात आणि तेच फळ काढून घेऊन जातात.
त्याच्यामुळे आपला ट्रान्सपोर्टेशन आणि विक्री विपणनाचा जो होणारा खर्च आहे वाहतुकीचा तो सुद्धा वाचतो आहे आणि आपल्याला ते प्रॉफिट इथं मिळत आहे.
तो वाचतोय मिळत आहे. हो.
आता आपण या बगीच्याच्या लागवडीविषयी शेतकऱ्यांना काय सांगणार? म्हणजे बगीचा घेणं फायद्याचं आहे की नुकसानीचं आहे?
नाही, शेतकऱ्यांनी ॲक्च्युली सोयाबीन आणि चण्याच्या याच्यावर भरोसा नाही. आंतर तुमचं ॲक्च्युली फळबागेमध्ये जायला पाहिजे. फळबागेमध्ये ऑटोमॅटिकली पीक होतोय आणि आंतरपीकमध्ये तुमचं पीक चालूच राहतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला जर फळबागेचं जे उत्पन्न मिळणार आहे ते बोनस परत मिळणार आहे आणि जे क्रॉप मिळणार आहे तुम्हाला ते रेग्युलर तुमचं चालूच राहणार आहे. याच्यामध्ये तुमचं बोनस हे आहे, हे कायमस्वरूपी तुमचं पॉझिटिव्हमध्ये राहणार आहे, प्लसमध्ये राहणार आहे, म्हणजे तो तुमचा प्रॉफिटमध्ये राहणार आहे. तरी शेतकऱ्यांनी बगीच्यामध्ये जेवढे फुलबा याच्यामध्ये जाणत आहे ते जावे याच्याकडे.
म्हणजे आपण असं सुचवू इच्छिता की सर्व शेतकऱ्यांनी फळबागेकडे वळलं पाहिजे. आपली आर्थिक परिस्थिती सुधारायची असेल तर नुसतं सोयाबीन किंवा कपाशी पिकावर अवलंबून न राहता फळबागेकडे आपलं एक एकर क्षेत्रसुद्धा शेतकऱ्यांनी टाकायला पाहिजे.
न राहता फळबागेत या हा
या आपल्या याच्यावरून असा अंदाज येतो.
या सर,
सोबतच आपण आता या बगीच्यापासून भविष्यात जवळपास 20-25 वर्ष आपल्याला उत्पन्न मिळणार आहे.
या हा हा.
तर यावरून आपण असं शेतकऱ्यांना सूचित करणार की प्रत्येक शेतकऱ्यांनी कमीत कमी 1 एकर शेती या बगीच्याखाली आणायला पाहिजे.
ॲक्च्युली मी तर सगळ्यांना सांगेन बाबा की प्रत्येक ज्याच्याकडे शेती असेल त्यांनी फळबागेकडे वळावं. आंतरपीक तुमचं जे क्रॉप आहे चना तुमचे हे चालूच राहणार आहे, पण हे बोनस स्वरूप तुम्हाला मिळेल, हा तुमचा बोनस राहणार आहे. तुम्ही याच्यावर लॉस जाणार नाही कधी, पण तुम्हाला मेहनत त्याच्यात कमी आहे, कारण की तुम्हाला खत ॲडिशनल लागणार नाही. कारण की तुम्ही जे खत टाकताय, सोयाबीनला टाकताय, पराठीला टाकताय, ते ॲक्च्युली तुम्हाला झाडाला टाकायची जरूरत नाही, ऑटोमॅटिक त्यांना भेटून जातं.